नमस्कार शेतकरी मित्रांनो, R2 Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये जमीन मोजणी कशी करायची, जमीन मोजणीचे सूत्र काय, तसेच मित्रांनो त्रिकोणी आकाराची जमीन आपण कशी मोजायची याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, आपल्याला त्रिकोणी आकाराची जमीन मोजण्यासाठी सुरुवातीला आपल्याला जमीन ही फुटामध्ये मोजायला हवी. म्हणजेच मित्रांनो, आपण पाहू शकता की त्रिकोणाच्या तीन बाजूपैकी सर्वात लहान जी बाजू आहे ती आपल्याला सुरुवातीला मोजायची आहे मित्रांनो. जसं इथं 220 फूट दाखवले आहे मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता. त्याचप्रमाणे मित्रांनो, या खालच्या सर्वात लहान बाजूच्या भरवातून मित्रांनो आपण वरती साईडला त्रिकोणाच्या कोपऱ्यापर्यंत उंची स्वरूपात आपण लांबी फुटामध्ये मोजायची आहे. जसं आपण पाहू शकता 250 फूट असं गृहीत धरलं आहे मित्रांनो, ज्याला आपण 220 फूट हे पाया समजू आणि 250 फूट हे आपण उंची समजू मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, आपण त्रिकोणाचे क्षेत्रफळ या सूत्राचा वापर करून आपण जमीन मोजणी करूयात. त्यासाठी मित्रांनो, त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर 1 अंश 2 छेद पाया गुणिले उंची भागिले 1089 हे सूत्र आहे मित्रांनो. या सूत्रानुसार मग आपण या आपण कॅल्क्युलेटरचा उपयोग करून मोजणी करूयात मित्रांनो. म्हणजेच मित्रांनो, 1 अंश 2 छेद पाया म्हणजेच मित्रांनो पाया हा निम्मा घ्यायचा आहे मित्रांनो, 220, त्यानंतर भागिले 2 केल्यानंतर मित्रांनो आपल्याला 110 हा आपल्याला पाया मिळतो मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो गुणिले उंची टाकायची मित्रांनो, जसं इथं 250 फूट दाखवले आहे. त्यानंतर मित्रांनो जे उत्तर येते मित्रांनो 27,500 हे उत्तर आले, त्या उत्तराला मित्रांनो आपल्याला 1089 ने भागाकार करायचा आहे मित्रांनो. जसे मित्रांनो 1089 केल्यानंतर मित्रांनो जेवढे आपल्याला उत्तर येईल तेवढे हे त्रिकोणाचे क्षेत्रफळ आहे मित्रांनो. म्हणजेच आपली ही त्रिकोण आकाराची जमीन मित्रांनो 25.25 गुंठे एवढी आहे मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, या सूत्राचा वापर करून आपण त्रिकोण आकाराची जमीन मोजू शकता. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर समजले नसेल तर अजून एक वेळेस मी दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो सूत्राचा उपयोग कसा करायचा ते. शेतकरी मित्रांनो, पाया हे जेवढे आहे मित्रांनो, तसं 220 आहे ते 220 टाकायचं आहे. त्यानंतर भागिले 2 करायचं आहे मित्रांनो, 110 हे उत्तर आले. त्यानंतर मित्रांनो गुणिले उंची 250 टाकायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आलेल्या उत्तराला 1089 ने भागाकार करायचा आहे मित्रांनो. अशा प्रकारे मित्र आपण जमीन मोजणी करू शकतो मित्रांनो त्रिकोण आकाराची. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर आपण चॅनल सबस्क्राईब करा, तसेच आपल्या शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.